नमस्कार, नितेश बाळकृष्णाजी कराय, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो, आजचा खतरनाक व्हिडिओ आहे. वारंवार वारंवार हे सत्तेत असणारं सरकार आणि देवेंद्र फडणवीस शिवाजी महाराजाबद्दल चुकीचं वक्तव्य करत आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं, कष्टकरी जे लोक आहे त्या लोकांना मान सन्मान देण्याचं काम या स्वराज्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार सोबत घेऊन सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर हे मतदान मागते त्याच छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास चुकीचा सांगण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करणार आहे का, ह्या माया प्रश्न आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावांनी मतं मागता आणि शिवाजी महाराजांनी सुरतच लुटली नाही असं चुकीचं वक्तव्य करता. एका पोरीनं मी कमेंट्स वाचली एका व्हिडिओवरची, तिनं सरळ लिहिलं का सुरत हे आदिलशहाची होती, अमित शहाची नाही. ठीक आहे, पोट्टे खतरनाक खतरनाक कमेंट्स करायला लागले आणि आता काही सुरत लुटण्यासारखी राहिली नाही, त्याच्यामुळे आम्ही काही सुरत लुटणार नाही, असो तो कमेंटचा भाग आहे. पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवाजी महाराजांनी खरंच सुरत लुटली होती का इतिहासच जाणून घेऊ. आणि जर देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रूफ पाहिजे असेल तर मी प्रूफही देतो तुम्हाला, ऑन रेकॉर्ड ऑन प्रूफ, आपण हवेत फेकत नाही. आणि हे भट ब्राह्मणाचा इतिहासच आहे, यानं चुकीचा इतिहास लिहिण्याचं काम केलं आहे आणि हे सर्रास जगजाहीर आहे, आताच नाही आहे, पहिलेपासून आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणी हाफचड्डीवाल्यानं सांगू नये का आमच्या छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास काय आहे. ठीक आहे, आम्हाला इतिहास माहित आहे आमचा काय आहे, तुम्ही आम्हाला सांगण्याचं शहाणपण करू नये. सुरत 2 वेळा लुटली याचे पुरावे इतिहासात दर्ज आहे, त्याचे पत्र आहे आणि त्यावेळेचा पेपर सुद्धा आहे. म्हणजे मी आताच नाही, आणि पेपर इथचा नाही, भारताचा असता तर काहीतरी तुम्ही म्हणलं असतं का हे फेक आहे. लंडन गॅजेट, इंग्लंडले जाहीर होणारा लंडन गॅजेट नावाचा पेपर आहे, त्या पेपर ठीक आहे सुरत लुटली त्याचं पेपरले आलेलं वृत्तपत्रात ठीक आहे नोंद आहे. त्याच्यामुळे तुम्ही आणि डायरेक्ट शब्द लिहिलाय ठीक आहे का लूट केली म्हणून, इंग्लिशमध्ये रिबेल नावाचा शब्द आहे. मग आता तुम्ही विचार करा का हे लोक किती चुकीचा इतिहास सांगतात. बरं, हे आताच नाही, म्हणजे देवेंद्र फडणवीसनंच म्हणलं असं नाही, हे RSS जे आहे त्याची हे पॉलिसी आहे का आपल्याला ते मोडून काढायचं आहे. मग ते तिरंग्याचा मग हरघर झेंडा लावून तिरंग्याचा अपमान करायचा, तिरंग्याचे काही नियम होते ते पार तिरंग्या सहिता सत्यानाश करायचा, कारण तिरंगा मान्य नाही.
ठीक आहे, हे पहिलेच त्यानं त्याचे पुरावे आहे, समजलं का? यानं 52 वर्षे तिरंगा फडकवला नाही, हे आपल्याला आता तिरंग्याचा सन्मान सांगा नाही का? हे सर्रास आपल्याले, ठीक आहे, चुकीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करते. छत्रपती शिवाजी महाराजाचा मालवणले उभारलेला पुतळा 8 महिन्यात पडला आणि शिवाजी महाराजांना उभे केलेले 350 वर्षाच्या किल्ल्याले अजून डागडुजी करायचंही काम पडून नाही राहिलं. तुम्ही विचार करा, ठीक आहे, किती भ्रष्टाचार केला असेल या पुतळ्यामध्ये. आणि जेव्हा बवाल झाला तर याले कर, त्याले निलंबित कर, अमक कर, हा. आणि इंडियन नेव्ही म्हणजे भारताच्या नौदलावर सुद्धा आरोप करायला यानं मागं पुढं पाहिली नाही. तुम्ही किती वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार अपमान कराल ह्या माझा प्रश्न आहे. आमच्या अस्मितेचा आणि आमच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि त्याच्यावर जर तुम्ही प्रश्नचिन्ह उभं करत असाल तर तुमची लायकी आम्ही येणाऱ्या निवडणुकीत दाखवून देऊ. तुम्हाला पुन्हा असं स्टेटमेंट द्यायची गरजच पडणार नाही. हे महाराष्ट्राच्या लोकही तुम्हाला माफ करणार नाही. आता हे ठीक आहे, हे शिवप्रतिष्ठानचा रायगडावर कार्यक्रम होता. त्या रायगडावरच्या कार्यक्रमामध्ये स्वतः नरेंद्र मोदी यांनी 5 जानेवारी 2014 10 वर्षापूर्वी स्टेटमेंट केलं होतं का सुरत लुटली नाही. पुन्हा 10 वर्षानं पुन्हा भूत जागं झालं आणि हे जो पडलेला पुतळा आहे याच्यावर आता काहीतरी, ठीक आहे, पोतीरं फिरवायचं का? तर तुम्हाला सांगतो, ठीक आहे, या छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल थोडंफार अजित पवार साहेबांना वाटते म्हणून यानं जाहीर माफी मागितली, एकनाथ शिंदे साहेबांना जाहीर माफी मागितली, पण आमचा बापू अजून बी जाहीर माफी मागायला तयार नाही आहे. मला एक तरी स्टेटमेंट दाखवा का देवेंद्र फडणवीस साहेबांना पुतळा पडला, ठीक आहे, आणि पुतळा पडला म्हणून मी जाहीर माफी मागतो महाराष्ट्राच्या जनतेची, ठीक आहे, असं अजिबात त्यानं जाहीर माफी मागितली नाही. आणि उद्घाटन सोहळ्याले तिथं हजर होते पण माफी मागायला तयार नाही आहे. मग माफी तर मागितली नाही, पुन्हा कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करून महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्यानं म्हणलं का आम्हाला काँग्रेसनं सुरत शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली ह्या चुकीचा इतिहास शिकवला. अबे चुकीचा नाही शिकवला, ठीक आहे, हे सरळ सरळ खरा इतिहास आहे आणि त्याचा इतिहास मी सांगतो, नसन तर पुस्तकाचेही पुरावे देतो का हे पुस्तकं वाचा, ठीक आहे, कारण तुम्हाला इतिहास माहीत नाही, तुम्ही काहीच्या काही फेकता. याच्या अगोदर सुद्धा एक वेळा चुकीचा इतिहास तुम्ही शिवाजी महाराजाचा सांगितलाय, त्याचे सगळे व्हिडिओ मायापाशी आहे. पाहिजे असेल तर तुम्हाला सांगा, तुमच्या घरी आणून देईन, नाही तर पेनड्राईव्हमध्ये कुचकून आणून देईन, ठीक आहे. मग आता हे जे लोक आहे, BJPचे हे सर्रास. आणि आता कुठं गेले आशिष शेलार गिलार हे मार छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन जेव्हा पुतळा पडला तर एकानं जरी स्टेटमेंट दिलं का का आमची चुकी झाली, ठीक आहे, आम्ही ठीक आहे घाई गडबडीत पुतळ्याचं अनावरण केलं, ठीक आहे, पुतळ्याचं <clears throat> ठीक आहे, पुतळा हा नीतिनियमात आहे का नाही, ठीक आहे, तो काटेकोर पालन करून बनवला का नाही, ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी काही कोणी बोलायला तयार नाही. आता नितीन गडकरी साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं का त्याच्यात जास्तीत जास्त स्टेनलेस स्टीलचा वापर करायला पाहिजे होता. आता लोखंडाचा पुतळा पण 8 महिन्यात लोखंड जगन का, ह्याही प्रश्न आहे. ठीक आहे, 8 महिन्यात लोखंड जगन का म्हणजे किती निकृष्ट त्याच्यात तुम्ही लोखंड वापरलं, कसा पुतळा बनवला. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही तर तिथं औरंगजेबाने खजिना लपून ठेवला होता आणि तो लपून ठेवलेला खजिना आणला असं हे सांगतात. पण त्याचे ठीक आहे पुरावे the London gadget नावाचा पेपर आहे, ठीक आहे, आणि हा पेपर ठीक आहे फेब्रुवारी, ठीक आहे 10 फेब्रुवारी, ठीक आहे 1672 पब्लिश झालेला पेपर आहे. त्याच्यात पहिल्याच ठीक आहे वाक्यामध्ये याची ठीक आहे सक्त नमूद दिलेलं आहे. ठीक आहे, हे बघा इथं लिहिलंच आहे का रिबेल म्हणजे दरोडा टाकून, म्हणजे सरळ भाषेत लूट म्हणजे का दरोडा टाकणे, रिबेल म्हणजे दरोडेखोरांनी लुटला, सरळ याच्यात नोंद दिली आहे. ठीक आहे, ज्याले पाहिजे असेल मी त्याला कमेंट्समध्ये टाकून देईन, लागेल तर फेसबुकच्या कमेंटमध्ये टाकता येते, ही पोस्ट तुम्हाला भेटू शकते, तुम्ही नेटवर सर्च केले तर त्याच्यात नोंद आहे बाकायदा. अजून तुम्हाला दुसरा पुरावा पाहिजे तर मी पुरावा देतो, इतिहास तर सांगतोच. ठीक आहे, तर दुसरा पुरावा पहा, ज्याले ज्याले वाटते का <clears throat> ठीक आहे हे लेटर आहे त्यावेळेस गव्हर्नरनं लिहिलेलं, ठीक आहे 19 नोव्हेंबर 1672चं, आणि त्याच्यात तो सांगते का सुरत ही छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटली. ठीक आहे, ॲक्च्युली ते सुरत पोर्तुगालच्या ताब्यात होती, त्याच्याकडून मोगलानं जिंकली होती आणि तिथं मोगलाचे सैनिक, ठीक आहे, तिथं आपल्या जे काही लोक होते व्यापारी याच्याकडून टॅक्स घ्यायचे. सुरत हे त्यावेळेचं मोठं व्यापारी केंद्र होतं. सुरतचा व्यापार हा देशभरातच नव्हता, तर बाहेर देशातून येणारा जाणारा माल एक मोठं बंदर म्हणून सुरत काम करत होतं. युरोप, मध्य एशिया या सगळ्या देशामध्ये तिथून मसाल्याचे पदार्थ, अनेक भारतातले जड जवाहिरात, सोने, हिरे, ठीक आहे, हे सगळे कपडा ह्या तिथून निर्यात व्हायचा. त्याच्यामुळे मोठं व्यापारी केंद्र होतं आणि पैशानं भरभरून होतं. आणि हे मुघलाच्या औरंगजेबाच्या ताब्यात होतं आणि ते पोर्तुगीजाकडून त्यानं घेतलं होतं. आणि मग आता तिथं पोर्तुगीजचा आरमार होतं, ठीक आहे, त्या किनाऱ्यावर बंदरावर, आणि आतमध्ये औरंगजेबाची सगळी तिथं सैनिकाची सगळी हेरेगिरी आणि तिथं काम चालत होतं. आता हे त्याच दिवसचं, त्याच्या दुसऱ्या दिवसचं लेटर पब्लिश केलं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यात ऑफिशियली सांगितलं आहे का हे सुरत लुटली. ठीक आहे, आणि त्याच्यात सह्या बी आहे, म्हणजे इंग्लंडच्या, ठीक आहे, त्या पेपरच्या डिपार्टमेंटच्या ऑथॉरिटीचं हे लेटर आहे, the London गॅझेटनं पब्लिश केलेलं हे लेटर आहे. त्याच्यामुळे अजून किती पुरावे पाहिजे, काही पुस्तकातले पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो. आता तुम्हाला इतिहास सांगतो का, ठीक आहे, सुरत का बरं लुटली आणि कशासाठी लुटली, म्हणजे तुमच्या मनात संभ्रम नसायला पाहिजे. सुरतची पहिली लूट केली तेव्हा 80 लाख रुपये तेव्हा, ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664ला 80 लाख रुपयाची दरोडेखोरी टाकून सुरत लुटली. तर सुरतची पहिली लूट 80 लाख रुपयाची होती. ती लूट 5 जानेवारी 1964 छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आता विषय असा होता का जो औरंगजेबाचा मामा होता शाहिस्ते खान, ह्या शाहिस्ते खान यानं काय केलं का छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य हे वर्त उत्तरेकडे वाढू नये म्हणून त्याने तिथंच थांबवले पाहिजे म्हणून आपल्या मामाले पाठवलं. आणि बंद भारतावर औरंगजेबाचं राज्य होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वराज्य जिंकू शकले नाही. ठीक आहे, शेवटी इथं बाबू औरंगजेबाने दिल्ली सोडून या लागलं आणि आपली पगडी आणि टोप तिथं दिल्लीच्या राजतख्तात ठेवून आला होता औरंगजेब औरंगाबादमध्ये. समजलं का? ज्याला आता संभाजीनगर नाव दिलं का, हा टोप तेव्हाच मी परत घालीन जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजाले मी हरवीन. पण त्या दौलताबादच्या किल्ल्यातच मेलान खालतं खुलताबाद तिथं त्याची समाधी आहे औरंगजेबाची, पण छत्रपती शिवाजी महाराजाले हारू नाही शकला. हे लक्षात ठेवा का छत्रपती शिवाजी महाराजाले बंद्या भारतावर ज्याचं राज्य होतं त्याले युद्ध करासाठी सारे सेनापती पाठवून पाहिले, पण एकाकडून हरवता नाही आलं, तर शेवटी त्याला इथं येऊन मरा लागलं. पण शेवटी दिल्लीला वापस बी नाही गेला, इथंच मेलं ते. ठीक आहे, ह्या इतिहास आहे आणि ह्या इतिहास समजणं गरजेचं आहे प्रत्येक मराठी माणसाले. तुम्ही आम्हाला चुकीचा इतिहास नका सांगू, समजलं का? ठीक आहे, मग आता तुम्हाला असं वाटत असेल का औरंगजेब मुसलमान होता बा, आणि मुसलमान हिंदूचंच राज्य होतं, आणि हे जे लोक आहे, ठीक आहे, काही भारतातले लोक शिवाजी महाराज हे हिंदूंचेच राज्य होते, साफ खोटं आहे. मग आता शिवाजी महाराज हिंदूचे राज्य होते तर मी समजून सांगतो मग का औरंगजेबाचा एक सरदार आणि एक राजा जयसिंग हा शिवाजी महाराजावर हमला काऊन करते, ह्या माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मग शिवाजी महाराजांना राजा जयसिंगाचा युद्ध झालं, मग युद्ध ठीक आहे, म्हणजे भांडण तर दोघात होतं, ठीक आहे, हिंदू न मुसलमान. मग तुम्ही म्हणता का शिवाजी महाराज हिंदू होते? हिंदू होते विषय नाही, पण हिंदू मुसलमानाचं भांडण नव्हतं. भांडण हे सत्तेसाठी होतं, ठीक आहे, भांडण हे स्वराज्यासाठी होतं. आमच्या स्वराज्याचं रक्षण करणे आमची जबाबदारी आहे, त्याचं होतं. हे रयतेचं राज्य होतं. 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीले सोबत घेऊन सर्व मावळे जीवाले जीव लावणारे होते आणि एका एका मावळ्याची किंमत छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होती. म्हणून एकही मावळा, ठीक आहे, युद्धात शहीद झाला नाही पाहिजे, तो मावळा जिवंत वापस त्याच्या घरी गेला पाहिजे, याच्यासाठी जीवाचं रान करणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. यायले कळले नाही रे शिवाजी महाराज. आणि म्हणून हे दलिंदर शिवाजी महाराजाबद्दल काही चुकीचं वक्तव्य करते साले. म्हणून म्हणजे खवळते रक्त माणसाचं जेव्हा असे बोलते तेव्हा. सुरतची पहिली लूट 5 जानेवारी 1900, ठीक आहे, 1900 नाही 1600, सॉरी 1664 केली. ठीक आहे. शाहिस्ते खान पुण्यात 3 वर्ष, ठीक आहे, ठाण मारून बसला होता. त्याले त्या पुण्यात ठाण मारून बसताना पुण्याचा जो काही, ठीक आहे, महसूल याचा त्याच्यावर बरंचसं राज्य चालायचं. पुण्यात यानं ठाण मारून बसल्यावर पुन्हा त्याच्या कब्जात होतं 3 वर्ष, त्यानं सोडलं नाही. त्याच्यात, ठीक आहे, स्त्रियांवर अत्याचार, गोरगरिबांवर अत्याचार, गरिबाकडून प्रचंड टॅक्सची वसुली, लूट, मारामार सगळे याच्या काळात तिथं, ठीक आहे, सगळ्या सत्यानाश चालू होता. शाहिस्ते खानाले शिकस्त देण्यासाठी लाल महलावर हमला केला आणि लेकाचे बोटं छाटले. तो इतिहास तुम्हाला माहीत असन. बोटं छाटल्यावर उठून पयाला आणि उठून पयाल्याच्या नंतर पुणे ताब्यात घेतलं. पण त्या 3 वर्षात स्वराज्याची, ठीक आहे, प्रचंड नासाडी झाली, नुकसान झालं, ते भरून निघण्यासारखं नव्हतं. मग आता करायचं का? तर हे लूट, अत्याचार आणि स्वराज्याची झालेली नुकसान भरपाई जर भरून काढायची असेल तर इथून जवळ 325 किलोमीटर असलेल्या सुरतवर हमला करा लागन आणि जे व्यापारी केंद्र आहे मुघलाचं ते लुटा लागन. याचा प्लॅन छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवला. आणि मग ठीक आहे, तर त्याच्यासाठी स्पेशल 5-6 महिने हेरेगिरी करासाठी जे प्रसिद्ध हेर होते शिवाजी महाराजाचे, ठीक आहे, बहिर्जी नाईक यांनी राघोजीचं रूप घेतलं आणि तिथं पुरी हेरेगिरी केली. किती सैनिक आहे, का सैनिक आहे, कोण्या वेळेस हमला करा लागन, हमला कोण्या कंडिशनले करायचा, त्याच्यानंतर आरमार किती आहे पोर्तुगीलाचं, ते आरमार आपल्यावर हमला करू शकते का, हे सगळी चाचपणी केली. आणि शिवाजी महाराजाला एक खबर दिली का 5000 सैनिक आहे शिवाजी महाराज. महाराज 5000 सैनिक आहे, त्याच्यापैकी हजारच लढाऊ आहे, बाकी 4000 तर बिना कामाचा आहे, किस गली में खसखस आहे. आणि आपला एक मावळा, ठीक आहे, 10-15 सैनिक आले तर असाच कल्टी मारते. आणि म्हणून हे सगळी हेरेगिरी केली. आणि हेरेगिरी केल्याच्या नंतर त्याच्यात बी शिवाजी महाराजाचं इमान आणि चारित्र्य इतकं स्वच्छ होतं का भाऊ, याची तडजोड या जगातला कोणताच राजा करू शकत नाही. म्हणून जे जगात राजे होऊन गेले त्यानं केलं नगभर, लोक सांगतात हातभर. आमच्या राजाचं काम हातभर नाही, आमच्या राजाचं काम ढीगभर आहे. पण सांगताना मात्र आमचा इतिहास फक्त चौथीच्या पुस्तकात 3-4 पेजेसमध्ये शिवाजी महाराजाचा इतिहास खतम करून टाकला. म्हणून हे जेव्हा असे चुकीचं वक्तव्य करते तेव्हा असं रक्त खवखवते. हा, आणि मग असंही नाही का, ठीक आहे, 8,000, मग आता सांगितलं का 5,000 सैनिक आहे म्हणून सुरत लुटण्यासाठी 8,000 सैनिक घोडदयासहित पाठवलं. आणि ठीक आहे, ए भाऊ, 20 दिवसाचा प्रवास करून ते सैनिक तिथं पोहोचलं. आणि सुरतच्या अगोदर, ठीक आहे, गणदेवी नावाचं गाव आहे, तिथून, ठीक आहे, एक ठीक आहे सेनापती पाठवला, आपला सैनिक पाठवला का आम्हाला येऊन भेटा, ठीक आहे, आम्ही सुरत लुटासाठी आलो, पण ते आले नाही. आणि शेवटी मग लूट चालू केली. पण मंदिर, मस्जिद, चर्च, छत्रपती शिवाजी महाराजाची स्ट्रिक्ट वॉर्निंग होती, याला हात लावायचा नाही, कोणत्याही गोरगरिबाले लुटायचं नाही, एखादा दानशूर माणूस असेल तर त्यालाही लुटायचं नाही. इतिहासात नोंद आहे, पुस्तकात नोंद आहे, समजून घ्या शिवाजी महाराज कोण होते. ठीक आहे, ईस्ट इंडिया कंपनीचा एक हस्तक माणूस होता, ठीक आहे, बंदा ईस्ट इंडियाचा कारभार पाय मोहनदास पारेख म्हणून मोठा व्यापारी होता, पण लय मोठा दानशूर माणूस होता मोहनदास पारेख. तर छत्रपती शिवाजी महाराजाच्या सैनिकांनी याले नाही लुटलं. मोठा व्यापारी, ईस्ट इंडिया कंपनीचा व्यापारी होता, पण त्याला नाही लुटलं. ठीक आहे, कोणाला लुटलं? वीरजी बोरा, हाजी, ठीक आहे, शहीद बेग, ठीक आहे, हाजी कासम, पोर्तुगीजचे मोठाले, ठीक आहे, ए भाऊ, पोर्तुगीजाचे मोठाले व्यापारी, ठीक आहे, मोगल ठाणेदार आणि महसूल अधिकारी आणि महसूल कार्यालय आणि व्यापारी या सगळ्याची लूट केली. म्हणजे जे पैसेवाले लोक आहेत त्याची लूट केली आणि 80 लाख रुपयाची लूट करून स्वराज्यातले भरभक्कम करासाठी लूट केली. ठीक आहे, हे लूट आपलं स्वराज्य सशक्त व्हावं, स्वराज्याची जे हेडसाय झाली मागच्या 3 वर्षात ती भरून निघावी याच्यासाठी लूट केली. पण कोणत्याही गोरगरीबाले, ठीक आहे, त्याच्यानंतर कोणत्याही सामान्य माणसाले हात मात्र छत्रपती शिवाजी महाराजाच्या सैनिकांनी लावला नाही. चर्च, मंदिर, गुरुद्वारे मस्जिद याले हात लावला नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे आणि आम्ही अशा गोष्टींना हात लावणार नाही. नाही तर आतापर्यंतचे जेवढे राजे आहेत त्यानं, ठीक आहे, ते एखाद्या ज्या धर्माचे आहे त्यांनी विरोधी धर्माचे ठीक आहे, म्हणजे हिंदू राजा असेल तर त्यानं मस्जिदी पाडल्या, ठीक आहे, मुस्लिम राजा असेल तर त्यानं मंदिराची तोडफाड केली, ठीक आहे. अशा ठिकाणी काही ठिकाणी नोंदी आहे. पण काही मुस्लिम राजांना मंदिरं बांधण्यासाठी पैसा सुद्धा दिला, ठीक आहे. अहिल्याबाई होळकरांनी मस्जिदी बांधायला पैसा दिला. हा इतिहास आहे, हा इतिहास डावलून चालणार नाही. म्हणून प्रत्येक राजाच तसा असते असं नाही. आणि हे राज्य हे, ठीक आहे, हे भांडण हिंदू मुसलमानाचं होतं असं जायले जायले वाटते त्यांना. आता समोर पहा विषय का झाला, ठीक आहे. मग दुसरे सुरतची दुसरी लूट, हे दुसरी लूट लगेच 6 वर्षानं, लगेच 6 वर्षानं केली. काऊन केली, कारण काय होतं? आता पहिली लूट जेव्हा झाली तर औरंगजेब असा त्याची तळपायाची आग मस्तकात गेली का छत्रपती शिवाजी महाराज माय राज्यावर हल्ला करते आणि माय व्यापारी केंद्र लुटून नेते, म्हणजे मी एवढा चिल्लर आहे का, का बंद्या भारतावर माय राज्य आहे आणि एक छटाकभर राज्याचा राजा मायावर हमला करून माय सुरत लुटून नेते. म्हणून चौथाई लेला औरंगजेबानं का केलं, तर औरंगजेबानं, ठीक आहे, त्याचा जो सरदार होता, ठीक आहे, आणि त्याचा करार झाला होता, त्याच्या अंतर्गत त्याले याले संरक्षण देण्याची जबाबदारी जयसिंग आले औरंगजेबानं आपल्याकडे घेतली होती. आणि याच्या कराराअंतर्गत ह्या याचा मग सरदार होता मिर्झा राजे जयसिंग. आता मिर्झा राजे जयसिंग म्हणल्यावर हे हिंदू. आता भांडण तुमचं जर म्हणणं असेल का हिंदू मुसलमानाचं होतं, साफ खोटं आहे. मग राजा जयसिंगांना सरळ लेटर पाठवायला पाहिजे होतं औरंगजेबाले का तो हिंदू आहे, छत्रपती शिवाजी महाराज, मी त्याच्यावर हमला करणार नाही. पण औरंगजेबानं याला लेटर पाठवलं का तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजावर हल्ला केला. आता छत्रपती शिवाजी महाराजापाशी कुठं एवढं मोठं घोडदळ न हत्ती न अमकन ढमकं. औरंगजेब म्हणजे बलाढ्य राजा होता, ठीक आहे, बंद्या भारतावर राज्य होतं, पण उरून पुरला आमचा छत्रपती शिवाजी. मग ए भाऊ, 3 ऑक्टोबर 1970 ले दुसरी सुरत लुटण्याचं कारण काय होतं? त्याचं कारण होतं का मिर्झा राजे जयसिंगांनी स्वराज्यावर हमला केला आणि स्वराज्यावर हमला केला तर शिवाजी महाराजाला वाटलं का आता आपण हारतो आणि हे बंद राज्य मुघल जिंकून टाकन, त्याच्यापेक्षा आपण कॉम्प्रोमाइज करावं. कधी कधी हे लक्षात ठेवा, वाघाने दोन पाऊल मागं घेतले याचा अर्थ वाघाने माघार घेतली अशी होत नाही. वाघाने घेतलेले दोन पाऊल माग हे कदाचित शिकार करण्यासाठी असू शकते. म्हणून ठीक आहे, वाघानं दोन पावलं मागं घेतले तर याचा चुकीचा अर्थ कोण काढू नये. आणि हा इतिहास आहे. शिवाजी महाराजांनी थोडी माघार घेतली आणि पुरंदरचा तह केला आणि पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी मुघलाईले जिंकलेले, ए भाऊ, मुघलाईकडून जिंकलेले 23 किल्ले आणि 4 लाख रुपयाची खंडणी दिली. का हे युद्ध इथंच थांबवा, हे 23 किल्ले आम्ही आमचे तुम्हाला देतो बिना युद्धानं. शिवाजी महाराजाला माहित होतं का सर सलामत तो पगडी 50 पहन लेंगे. समजलं का? सर सलामत रहा तो पगडी 50 पहन लेंगे. म्हणून शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह केला आणि त्या तहांतर्गत 23 किल्ले आणि 4 लाख रुपयाची खंडणी दिली. आणि मग औरंगजेबानं आग्र्याच्या दरबारात सगळ्या राजाले बोलावलं, ज्याच्या ज्याच्या सोबत करार करून आपल्या राज्यात विलीन करण्याचा प्रयत्न केला त्याला बोलावलं, शिवाजी महाराजाले बोलावलं. पण शिवाजी महाराजांसोबत औरंगजेबानं बदसलुकी केली आणि बदसलुकी केली म्हणून त्याच्याच भाषेत त्याला तिथंच उत्तर दिलं. म्हणून मग औरंगजेबानं वापस न जाता शिवाजी महाराजांना कैद केलं आणि नजर कैदेत ठेवलं. नजर कैदेतून सुटका कशी करायची तर इथून प्लॅन केला भाऊ. माणसं माणसी खबर नाही, शिवाजी महाराज कुठं गेलेले माणसं कुठं पता नाही. औरंगजेबानं शिवाजी महाराजाले नजर कैदेत ठेवलं आणि त्या आग्र्याच्या औरंगजेबाच्या राजवाड्यात घुसून, त्याच्या बियात घुसून शिवाजी महाराजाले आपल्या मावळ्यांनी सोडून आणलं. इतिहासाच्या पुस्तकात होतं का, ठीक आहे, मिठाईच्या पेटाऱ्यात शिवाजी महाराजाले वापस आणलं आणि वापस येताना सरळ मार्गाने आले. त्याला माहित होतं का सरळ मार्गाने गेलं तर आपल्याला कुठेही आडवं होऊन पकडू शकते. तर शिवाजी महाराज आग्र्यावरून कुठं गेले तर बिहार, पश्चिम बंगाल, ठीक आहे, पश्चिम बंगालमधून ओरिसा, आंध्र मार्ग आपल्या स्वराज्यात वापस आले. ह्या इतिहास आहे आणि ह्या इतिहास डावलून चालणार नाही. म्हणजे औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या, त्याच्या हातावर तुरी देऊन पसार झाले. त्याच्या डोळ्यात देखत त्याच्या डोळ्यात धुईफेक करून आग्र्यावरून सुटका करून घेतली. ह्या म्हणजे ह्या दोन घटना झाल्या.
ठीक आहे, आणि आग्र्यावरून सुटका करून वापस आले. ठीक आहे, आणि म्हणून मग आता ए लक्ष द्या रे, ठीक आहे, तर हे त्याच्या मागचं कारण होतं. आणि त्याच्यानंतर मग आता शिवाजी महाराज खचलेले आहे, 23 किल्ले गेलेले आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर शिवाजी महाराजापाशी सैनिक नाही आहे फारसं, आणि ते आता काही आपल्यावर डबल हल्ला करणार नाही अशा गफलतीत इमायत खान त्याचा सरदार तो गफलतीत राहिला आणि शिवाजी महाराजांनी 15,000 सैनिक घेऊन सुरत पुन्हा लुटली. 15,000 सैनिक टाकलं आणि 66 लाख रुपयाची लूट करून आणली. हा इतिहास आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जर कोणी म्हणत असेल तर ह्या व्हिडिओ दाखवजा त्या देवेंद्र फडणवीस साहेबाले आणि त्याचे पुरावे दाखवजा, आपण दाखवलेले. तुम्ही नेटवर सर्च करा, ते पुरावे मिळून जाईल. ठीक आहे, आणि लंडन गॅजेटचे तिथून इंग्लंडवरून पुरावे आहे, ते बी आपण देवेंद्र बापू साहेबाला दाखवून देऊ. याच्यानंतर चुकीचं वक्तव्य कराल तर हे करायचं पोट्ट इथं जिवंत आहे, पुराव्यासहित तुमच्या डोक्यावर आपटून टाकन. ठीक आहे, शिवाजी महाराजाबद्दल चुकीचं वक्तव्य करायचं नाही. आमची आन बान शान छत्रपती आहे. तुम्ही ज्याच्यावर मतं घेता ना, असं दलिंदर राजकारण आम्हाला करणं जमत नाही. समजलं का? ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावावर तुम्ही मतं घेता आणि इथं ठीक आहे तुमच्याच काळात 8 महिन्यापूर्वी बांधलेला पुतळा पडते, तुम्हाला लाज असायला पाहिजे, तुम्ही माफी मागायला पाहिजे. ते माफी न मागता चुकीचा इतिहास सांगून ठीक आहे लोकायले डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करता, ते आमच्या तरी राज्यात मी जिवंत असतपर्यंत होऊ देणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून आमच्या काळजात छत्रपती आहे आणि तो इतिहास आम्ही तुम्हाला पुसू देणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल का आम्ही 3% हा इतिहास पुसून टाकू, तर हे आम्ही तुमची लायकी तुम्हाला दाखवून देऊ, हे तेवढं सत्य आहे. म्हणून 15,000 सैनिकांनी सुरतवर दुसऱ्यांदा हल्ला केला आणि 4 दिवसात सुरत लुटून पसार केलं. आणि जे काही नुकसान भरपाई, कारण पुन्हा किल्ले जिंकायचे आहे, पुन्हा स्वराज्य उभं करायचं आहे, झालेली नुकसान भरपाई निघाली पाहिजे आणि किल्ले जिंकायचे आहे तर स्वराज्याला सशक्त करावं लागेल, त्यासाठी इकॉनॉमिकली पाठबळ लागेल. म्हणून डबल मोघलांच्या ताब्यात असलेली सुरत डबल लुटली, 2 वेळा लुटली. हे ठीक आहे काही अनाजी पंतनी लक्षात ठेवावं आणि याच्यानंतर चुकीचा इतिहास आमच्या पोट्याला सांगू नये. ठीक आहे, इथं किती पुरावे पाहिजे ते सांगा, तुमच्या डोळ्यासमोर आणून टाकतो. आजच्या दिवशी इथंच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आणि ज्याले असं वाटते त्यांनी अनेक पुस्तकं आहे, राघोजी आणि सुरतेची लूट संजय सोनवणे नावाचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर लय लोकांनी पुस्तकं लिहिली याच्यात, त्याच्यात तुम्हाला दाखले भेटून जाईल. एक दोन एक सांगितलं, एक तुम्हाला तर म्या डायरेक्ट, ठीक आहे, ऑन the record गव्हर्नमेंटचा दाखला दिला, ठीक आहे, इंग्लंड गॅजेटचे पुस्तक दिलं. आम्ही अजिबात अशी चूक सहन करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत यायला यायची दाखवा जागा दाखवा रे का कमीत कमी यायनं असे वक्तव्य करणंच बंद केले पाहिजे. यायचं थोपकाड बंद करायचं असन तर यायले सत्तेतून पाय उतार करणं गरजेचं आहे. आजच्या दिवशी इथंच थांबतो. याच्यानंतर आमच्या शिवाजी महाराजांवर असं वक्तव्य करान तर प्रूफ सहित पुन्हा काउंटर आम्ही करू. त्याच्यासाठी आम्ही जिवंत आहे छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळे म्हणून. थांबतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.